प्रकार घडलेला आहे, काय सांगाल? थोडक्यात सांगा, मागे घ्या थोडा.
विषय असा आहे, मुकेश अर्जुन पाटील माझे चालक आहेत, I am P computer इन्स्टिट्यूटचे ते संचालक आहेत. त्यांनी काल गळफास घेतलेला आहे. विषय असा आहे की त्यांच्या मिसेस सुरतला होत्या, ते त्यांच्याशी संवाद बोलणं झालं की त्यांच्या बाहेर काहीतरी तीन चार मुलं आलेले आहेत आणि ते आल्यानंतर तिथं लवेश चव्हाण म्हणून बी मुलगा होता, तो गाडी घेऊन गेलेला आहे सोळा सोळा सत्तर नंबरची पल्सर. आम्ही आता सिव्हिल हॉस्पिटलला गेलेलो होतो, तिथं आपले तालुका पोलीस स्टेशनचे पी आय साहेब गायकवाड साहेब होते, ए पी आय साहेब होते आयरे साहेब आणि अमोल मोरे म्हणून हवालदार होते आणि एक नाईक होते त्यांच्यासोबत. आम्ही त्यांना सांगत होतो आम्ही प्रशासनाला सहकार्य करतोय, आम्ही कुठेही कुठेही आम्ही आरेरावी केली नाही, कुठेही आम्ही कुठलाही वेगळेपणाने आम्ही वागलो नाही. फक्त आमचं एकच म्हणायचं होतं, जी काही रिअल फॅक्ट आहे ती तुम्ही लिहून घ्या. त्यांनी तीन तास आम्हाला तिथं बसून ठेवलं. ते अमोल मोरे साहेब आम्हाला म्हणतात तुम्ही काय काय मर्डर गिडर आहे का म्हणे, तो उलटी भाषा करत होते समाज. याच्यामुळे काय झालं, नातेवाईक लोक सर्व संतापले आणि त्याच्यानंतर ते नाईक पण एकमेकांना डो असं डो म्हणजे इशारे करत होते, म्हणजे डोळे मारत होते की बा असं काहीतरी वेगळं काहीतरी करत होते. एवढा आम्ही विनंती करून सुद्धा तिथं तीन तास पी आय साहेब बसलेले असताना देखील ए पी आय साहेब स्टेटमेंट घेत आहे. त्यांना आम्ही सांगतोय की ते गाडी घेऊन गेलेले आहे, तरी ते गाडीचे लिहित आणि दहा रुपये शेकड्याचे पैसे त्यांनी दिलेले आहे, त्याचे पैसे त्यांनी दिल्यावर सुद्धा ते दोन लाख नव्वद हजाराची मागणी करताय. आम्ही सर्व त्यांना विनंती करतोय, सर्व आम्ही सर्व महिला त्यांना विनंती करताय, ते पी एमसाठी बॉडी पडलेली आहे. हां, ते सर्व काही गोष्टीचा विचार न करता त्यांनी सर्व लोकांना इथं जे एस पी ऑफिस आम्ही जे वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत जे आम्हाला यावं लागलं, हे सर्व आम्ही काही स्वतःच्या याच्यानं नाही आलो, हे त्यांनी तीन तास जे आम्हाला सहकार्य केलं नाही त्याच्यामुळे आम्हाला इथं यावं लागलं.
तर नेमका आर्थिक व्यवहाराचा काय विषय आहे?
आर्थिक व्यवहाराचा असा विषय आहे की मुकेश पाटील हा कोरोनामध्ये त्याने जाहिरातबाजी केलेली, म्हणजे जाहिरात करावी लागते ना त्याची क्लासेस वगैरेची, त्याने जाहिरात केली. त्या जाहिरातीमध्ये तो कमीत कमी चार लाख बावीस हजाराची त्याने जाहिरात केली होती. परंतु काय झालं, जाहिरात केली, कोरोना आला. कोरोना आल्यामुळे अचानक काय झालं, त्याला ॲडमिशन नाही भेटले. ॲडमिशन न मिळाल्यामुळे काय झालं, त्याला तो आर्थिक प फटका बसला. त्याच्यानंतर तीस हजार रुपये महिन्याचे त्याचं दुकान होतं, त्या दुकानाचे त्याला चौदा सोळा महिने त्याला भाडं भरावं लागलं. असं तो तिथं दहा एक लाखामध्ये ठोकला गेला. परत त्याची त्याचा जो मुलगा आहे तो पावणे सात वर्ष पावणे सात महिन्याचा मुलगा होता. त्याचे त्याचे जे वय होतं ते वय पण आणि वजन पण सातशे ग्रॅम होतं फक्त. त्यामुळे तो पावणे पावणे तीन ते तीन महिन्याच्या वर पाच सहा दिवस तो व्हेंटिलेटरवरती होता. त्याच पद्धतीने त्याची मुलगी तशीच, म्हणजे त्याला दवाखान्याच्या मध्येच त्याला चौदा पंधरा लाखाच्या वर फटका बसला. असं केल्याने त्याने त्याचा जीव वाचवण्यासाठी तो असे इकडनं तिकडनं सावकारीच्या हिशोबाने तो लोकांकडनं उसनवार पैसे घेत गेला. त्याच्यानं त्याच्यावर लोड पडत गेला. त्याने आम्हाला मागच्या वर्षी सांगितलं, आम्ही नातेवाईक लोकांनी त्याला सहकार्य केलं. त्याला आम्ही त्याला असं सांगितलं की तू असं काही गडबड करू नको बाबा, काही जीवाचं काही करू नको, मुलांचं. त्याला आम्ही हे केलं, एक वर्ष अगोदर त्याला आम्ही सर्व सावध केलं आणि त्याला सह सहकार्यही केलं आम्ही सर्व नातेवाईक लोकांनी.
काल नेमकं काय घडलं?
काल असं झालं की तो त्याच्या मिसेसशी बोल त्यांना बोल त्यांच्या मिसेसबद्दल काल असं झालं की त्याचा मला साडेनऊला फोन आला.
सांगा ना, सांगा सांगा. हं.
मला तो म्हणाला की मी नोकरी करतो असं मला म्हणाला. मी त्याला बोललो की तुला नोकरी जर जमत नसेल, तुझा व्यवसाय चांगला चालू आहे, इथं नाही तुला जळगावला जमत असेल, तुला पुण्याला आम्ही सेटअप डेव्हलप करून देतो, मुंबईला सेटअप डेव्हलप करून देतो, असं काहीतरी कर. नोकरी करण्यापेक्षा जर तुझा इन्कम जास्त वाढत असेल तर ते तू कर. तर तो म्हणे मला असं वाटतं कधी कधी असं बी वाटतंय की नकोसं बी वाटायला लागलंय म्हणे, मला जळगाव बी नकोसं वाटतंय आणि मला म्हणजे जीवनही नकोसं वाटतं. मी त्याला बोलतो की हा एक पर्याय आहे का, तू मेला म्हणजे आम्ही बी मेल्यासारखे राहू, तू असा काही प्रकार करू नको, असं त्याला मी समज दिली. त्याच्यानंतर त्या त्याच्या मिसेससोबत त्याचं बोलणं झालं. नंतर साडेबाराला मला माझ्या नातेवाईकाचा फोन आला की त्याला मुकेशला पवन म्हणतो आम्ही, उर्फ पवन, की त्याने मुकेशने असं असं केलं म्हणून. त्याच्या पहिले जे मुलं आली होती काय आली होती त्याच्या त्यांचे मिसेस आहेत कीर्ती पाटील, यांच्याशी त्यांचं बोलणं झालेलं होतं.
माझं बोलणं असं झालं होतं, ते दारापुढे येऊन उभे होते आणि मी गलीतल्या ताईला कॉल केलेला होता. ती गलीतली ताईचा कॉल आला मला की तुझ्या दारापुढे मुलं उभे आहे. मग मी म्हटले की दे त्यांच्याजवळ कोणते मुलं आहेत तर. तर मी त्यांच्याशी बोलली की का उभे आहेत, तर ते मग शिवीगाळ वगैरे करत होते, खूपच हे करत होते. माझ्या मिस्टरांना बाहेर बोलवत होते, तू बाहेर ये, तू बाहेर ये, तुला बघायचं आहे. मग मी त्यांना त्या मुलाशी बोलली की मी तुझा एक एक रुपया देईन, तुझ्या तुझ्यामुळे जर माझ्या नवऱ्याने काही बरं वाईट केलं तर बघ तू, असं असं बोलणं झालं. आणि लगेच थोड्या वेळाने माझ्या मिस्टरांनी फाशी गळफास घेतली.
साधारण नावं कळतील का ताई? नावं माहिती आहे का कोण मुलं होती काय?
लवेश चव्हाण, लवेश चव्हाण होते आणि बाकीचे त्यांच्यासोबत होते, त्यांना नाही ओळखत.
हं.
हे काहीतरी गाडी वगैरे घेऊन गेले.
गाडी वगैरे पण नेलेली त्यांनी.
कालच घेऊन गेले का त्या गाडी?
हो, काल
आणि इन्स्टिट्यूट ऑफिसमध्ये जाऊन सुद्धा तोडफोड केली त्यांनी, बॅनर वगैरे तोडफोड केले.
हां, तिथं तोडफोड पण केली त्यांनी.
आता आपली मागणी काय आहे?
मागणी काय असणार आहे?
पोलिसांकडे काय मागणी आहे आपली आता?
काय मागणी आहे आपली?
माझी एकच मागणी आहे, त्यांना हां गुन्हा दाखल करायला पाहिजे, मला न्याय मिळाला पाहिजे बस.
पण ते देच ते सांग, वारंवार धमकी देत होते.
धमकी देत होते, एक वर्षापासून टॉर्चर करत होते ते खूप त्यांना.
वाले धमकी देत होते. पैसेवाले धमकी देत होते.
पैसे आले धमकी, हो.
त्याच्याकडे काही जमीन जमला होता ते भरून पैसे याचे पैसे काय असतात?
क्लासमध्ये पण ते तोडफोड करून आले, बॅनर वगैरे सगळं.
गुन्हा दाखल पाहिला सांग. दहा रुपये भावचे पैसे व्याजाने न्याय पाहिजे आम्हाला फक्त.
मरण्यास कारणीभूत म्हणजे आत्महत्या, आत्महत्यास कारणीभूत येतो.
गुन्हा दाखल.